नमस्कार, मी डॉक्टर कुणाल पाटील, संजीवनी रुमॅटॉलॉजी क्लिनिकच्या लढाई संधिवाताशी या व्हिडिओ सिरीजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. जर संधिवाताच्या आजाराविषयी आपल्याला अधिक माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे संधिवाताच्या आजाराविषयी असणारे समज आणि गैरसमज. संधिवाताच्या आजाराविषयी सामान्य लोकांमध्ये खूप सारे गैरसमज आहे. आजच्या व्हिडिओ थ्रू हे गैरसमज क्लिअर करायचा आपण प्रयत्न करू. सगळ्यात पहिला गैरसमज म्हणजे संधिवाताचे आजार फक्त वृद्ध लोकांना होऊ शकतात. तर तसं नाही आहे. संधिवाताचे आजार हे गर्भापासून वृद्धापर्यंत कोणालाही होऊ शकतात. त्यामुळे लहान मुलांना जर संधिवात झाला किंवा तरुण वयात जर संधिवाताचा आजार झाला तर आपण हे नाही समजलं पाहिजे की आपल्याला आपला आजार हा होणारच. आजच्या काळात हे आजार म्हटल्याप्रमाणे गर्भापासून वृद्धापर्यंत कोणालाही होऊ शकतो. दुसरा गैरसमज म्हणजे सांधे दुखणं म्हणजे संधिवात हो. तर सांधे दुखणं आणि संधिवातात खूप फरक आहे. संधिवात हा आजार नाही आहे, संधिवात हे लक्षण आहे. हे लक्षण सुमारे शंभरहून अधिक विविध आजारामध्ये सापडलं जातं. उदाहरणार्थ आमवात, लुपस, अँकलायझिंग स्पॉन्डिलायटिस या आजारांमध्ये संधिवात हे एक प्रमुख लक्षण. त्यामुळे संधिवात हा आजार नाही, संधिवात एक लक्षण आहे. तिसरा गैरसमज की संधिवात विशिष्ट आहार खाल्ल्यामुळे संधिवात होतो. विशिष्ट आहार खाल्ल्यामुळे संधिवात होतो असा कोणताही वै- वैद्यकीय पुरावा उपलब्ध नाही. त्यामुळे बऱ्याच वेळा आजार नियंत्रित करण्यासाठी विविध प्रकारची पथ्य ही रुग्णांवर लादली जातात. त्यामुळं रुग्णांना याचा फायदा न होता तोटा जास्त होतो. त्यामुळे रुग्णांना कुपोषण व्हायची खूप शक्यता असते. त्यामुळे रुग्णांनी फक्त योग्य आणि सकस आहार घेतला तरी देखील आजार नियंत्रणात ठेवण्यासाठी खूप याचा फायदा होतो. अर्थात गाऊटसारखे जे आजार आहेत यामध्ये दारू न पिणं, फास्टफूड न खाणं, कोल्ड्रिंक्स न पिणं किंवा मांस मच्छीचं प्रमाण कमी ठेवणं यासारख्या आजारांमध्ये फक्त त्याचा फायदा होतो. इतर कोणत्याही आजारामध्ये विशिष्ट आहार घेतला म्हणून आजार कमी जास्त असा होत नाही. बरेच लोकांचा सगळ्यात मोठा गैरसमज आमवाताविषयी देखील आहे. आम हा संस्कृत शब्द असून त्याचा अर्थ विष असा होतो. आम आणि आम्ल आणि आंबट या शब्दांचा एकमेकांशी काहीही संबंध नाही. त्यामुळे आमवातामध्ये आंबट खाल्लं चालेल का? तर हो, आपण खाऊ शकता. यानं कोणत्याही प्रकारचं आपल्यामध्ये बंधन नाही. जर आपल्याला टाळायचंच असेल तर आंबवलेले पदार्थ म्हणजे इडली, ब्रेड यासारखे पदार्थ शक्य असल्यास टाळावे. पण दैनंदिन जीवनात याचं प्रमाण असंही कमी असल्यामुळं त्यामुळे आंबट खाल्ल्यामुळे आमवात होतो असा गैरसमज बाळगायचं कोणतंही कारण नाही. पुढचा सगळ्यात मोठा गैरसमज आहे तो म्हणजे संधिवाताच्या ॲलोपॅथिक उपचाराविषयी. म्हणजे संधिवाताचे जर ॲलोपॅथिक उपचार घेतले तर आपली किडनी खराब होते किंवा संधिवाताच्या ॲलोपॅथिक उपचारामध्ये फक्त स्टिरॉइडचा वापर होतो. हा सगळ्यात मोठा गैरसमज संधिवाताच्या ॲलोपॅथिक उपचाराविषयी आहे. ॲलोपॅथिक उपचाराने काही वेळा उपद्रव होत असतील तरी त्याचं प्रमाण अतिशय नगण्य आहे. वेळोवेळी रक्त तपासण्या करून हे देखील कमी करता येतं. शेवटी परिणामकर्ता जिथं आहे तिथंच दुष्परिणामकर्त्याची शक्यता असते. गाडी चालवल्यामुळे अपघात होतो म्हणून कोणी बैलगाडी वापरायचं बघत नाही. तसेच औषधानं दुष्परिणामाची नगण्य शक्यता असले म्हणून पूर्णपणे औषधं बंद करणे हा देखील याच्यावर काय फारसा उपाय ठरत नाही. दुसरं म्हणजे स्टिरॉइड्स, की संधिवाताच्या औषध उपचारांमध्ये फक्त स्टिरॉइड्सचा वापर केला जातो.
स्टिरॉइड्स हे प्रत्येकाच्या शरीरात निसर्गरित्या तयार होत असतं. स्टिरॉइड जर योग्य प्रमाणात आणि योग्य कालावधीसाठी वापरली तर सांध्यांची सूज लवकर कमी होते. त्यामुळे कुर्च्याचा जो ऱ्हास होतो तो टाळण्यास मदत होते. आमवाताच्या उच्च संघटनेने देखील स्टिरॉइड्स किती प्रमाणात आणि किती कालावधी वापरावी ह्याची मार्गदर्शक तत्व दिलेली आहे. त्यामुळे बहुधा संधिवात तज्ज्ञ स्टिरॉइड्स हे कमी प्रमाणात आणि कमी कालावधीसाठीच वापरतात. तर आजच्या आजारामध्ये आपण बघितलं संधिवाताविषयी जे वेगवेगळे गैरसमज आहेत आणि त्याचे उत्तर. उदाहरणार्थ, संधिवात हा कोणत्याही वयात होऊ शकतो. संधिवातासाठी कोणतीही पथ्य पाळायची गरज नाही. तीन, ॲलोपॅथिक उपचार जर डॉक्टरांच्या निगराणीखाली घेतले तर याचे रिझल्ट्स खूपच चांगले आहेत. जर आपल्याला याविषयी काही शंका असल्यास किंवा इतर काही शंका असल्यास या व्हिडिओच्या खाली कॉमेंट करू शकता. सर्व प्रश्नांचे उत्तर देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.